महाराष्ट्र राज्यात उद्योगवाढ आणि रोजगार निर्मितीच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठला गेलाय. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या कार्यक्रमात तब्बल 34,768 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसाठी 17 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. या गुंतवणुकीमुळे राज्यात 33 हजाराहून अधिक रोजगार निर्मिती होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्र, पुणे, विदर्भ आणि कोकण या सर्वच भागांमध्ये औद्योगिक विकासाला चालना मिळणार असून विशेषतः उत्तर महाराष्ट्रात जवळपास 9,866 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. या गुंतवणुकीत इलेक्ट्रॉनिक्स, पोलाद, सोलार, इलेक्ट्रिक बसेस, ट्रक्स, संरक्षण क्षेत्र आणि त्या संबंधित उद्योगाचा समावेश असल्यामुळे राज्यातील उद्योग विश्वाला नवी दिशा मिळेल. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं की सरकार फक्त करार करून थांबणार नाही, तर गुंतवणुकीच्या प्रत्येक टप्प्यावर भागीदार म्हणून सोबत राहील. गुंतवणूकदारांना कुठलाही अडथळा न येता त्यांचा अनुभव सहज आणि सुरळीत व्हावा यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. उद्योग क्षेत्रासाठी मंजुरी, जमीन आणि आवश्यक परवानग्या तातडीने उपलब्ध करून देण्यासाठी मैत्री पोर्टल या वन स्टॉप संकल्पनेचा विशेष उल्लेख त्यांनी केला. या उपक्रमामुळे गुंतवणूक प्रक्रियेतील गुंतागुंत कमी होऊन उद्योगांना गती मिळेल अशी अपेक्षा आहे. औद्योगिक क्षेत्राला मोठा दिलासा देणारा आणखी एक निर्णय म्हणजे राज्यात मंजूर झालेले 5 वर्षाचा मल्टी इयर टॅरिफ. पूर्वी विजेचे दर दरवर्षी सुमारे 9% वाढत होते, मात्र आता हे दर घटणार आहेत. त्यामुळे उद्योगांचे उत्पादन खर्च कमी होऊन त्यांची स्पर्धात्मकता वाढणार आहे. राज्य सरकारने उद्योग क्षेत्रातील गुंतवणुकीचे जीवनचक्र स्थिर आणि अंदाजपत्रित ठेवण्याचे धोरण स्वीकारले असून त्यामुळे गुंतवणूकदारांचा विश्वास अधिक वृद्धिंगत होईल असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. या करारांदरम्यान राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार, उद्योग सचिव डॉक्टर पी अन्बलगन, उपमुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव नवीन कुमार सोना, MIDCचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी वेलारासू, उद्योग विकास आयुक्त दीपेंद्र सिंग कुशवाहा आणि विविध नामांकित कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या करारांमुळे महाराष्ट्रातील औद्योगिक विकासाला नवी गती मिळणार असून रोजगार निर्मितीसह प्रदेशाच्या सर्वांगीण प्रगतीचा मार्ग मोकळा होणार आहे. तुम्हाला काय वाटतं हे खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.